Hello friends.
Hello friends.
मी Manisha Sable, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
मैंने आज के स्वागत है, आज बर्थडे है.
आज त्रिशा का बर्थडे.
आज त्रिशा की बर्थडे, मेरे नानी ने
तो बर्थडे का डेकोरेशन कर रहे हैं हम, देखो.
कर रही हूँ.
हे बघा, माझी वहिनी दीदीच्या बर्थडेचं डेकोरेशन करते, त्रिशाच्या बर्थडेचं. हे बघा. त्रिशा, किसका बर्थडे है आज? त्रिशा का बर्थडे है आज. डेकोरेशन कर रहे हैं हम, देखो. हे बघा, वहिनी डेकोरेशन करताय. वहिनी डेकोरेशन करताय आता त्याला. ते चिपक्याचं होतं ना वहिनी, त्यालाच पहिलेच.
ते थोडस.
बर्थडेचा ब्लॉग करू आम्ही आता. डेकोरेशन करताय, मग तयारी करू. दीदीला बघा किती मजा येते. खुशीले फोडायची आहे टीव्ही दीदीच्या बर्थडेच्या दिवशी. हे बघा. थांब बेटा, थांब.
मेरी रानी.
हाँ, रुक एक मिनट. ये ऐसा पकड़ बेबी को. ये देखो.
इसको नहीं.
तू पकड़, दिखा. त्रिशा, इधर आजा त्रिशा. ये देखो, ये प्रिन्सेसचं मुकुट आणलं तिला हॅपी बर्थडेचं. हे बघा, माऊ पाच दाखव, माऊला घाल आता.
नहीं.
आज इकडे इकडे, एक मिनिट.
मेरी है.
हे झाले आमचे एवढे फुगवणं बड्डेचं.
I wanna try.
हे बाबू.
Why?
हे त्रिशा बघ, खुशी पा कशी खाते. माऊ, ए माऊ, खाऊ ना बेटा, गंधाशी. माऊ, ए टकले माऊ. हा. हा, ये.
बाबू, ते बेटा केस नीट करू त्याचा. चल बेटा.
तिची बुच्ची हे पाडून द्या.
केस घेऊ.
आता हे बाबी आली, आता बाबी पाहिजे. काढून नाही देणार ते फोटो. मग ते गिफ्ट नंतर.
ते गिफ्ट कुठे काढशील?
गिफ्ट बीट जवळ आहे. त्या मोबाईलमध्ये काढ जाणार फोटो. वहिनीच्या ह्याच्यावर, वहिनीचा मोबाईल कुठे?
काढा तुमच्या फोनमधून. इकडे सर, काय घेऊन तिच्याकडे.
दीदी.
7ला निघाल का 8:30? ते कसं आहे, आपण अपडाऊन करायला तर लवकर जायला लागतं ना.
शक्कर तो.
कुठे असते तुम्ही?
10, 10:30, 11 वाजले रात्री, तो मेसेज नाही
आ तू तरी बस ना.
जा मग.
दुसरा कुठं बी.
बेट बेट चेअर पर बेट.
बस बस.
महाराष्ट्रात वापस येतच नाही.
हा.
टेडी पण ठेवायचं होतं तिथे, तो छान आला असता.
हा वहिनी.
म्हणजे असं मग रात्री मेसेज आला, मग तिकीट कन्फर्म थोडी भेटतं तुम्हाला.
केक आहे का?
आम्हाला लागला
दीदीच्या बर्थडे. थांब.
त्याला मेल आला जसा मला जसा मेसेज आला, मेल आला तसा त्याला मेल आला.
इथे बघ, इथे बघ. आता तू बाज पप्पा के बाजू.
तो ओके करते नाही बी तात्काळ तिकीट घेऊन गेलो.
नाही जोडायचं.
आडवा पकड जा, आडवा.
व्हिडिओ काढताय का?
हा, ते नाही ठेवलं.
निघा रे बा, आम्हाला फोन करतो या.
इधर दे.
हा.
या वहिनी, या ताई. जा. काढला की नाही?
काढला.
10 वाजले.
आता माहिती तिला तू पहिले वहिनी.
आता ओळख, आता इकडे बघ.
हॅपी बर्थडे कर दीदीला.
Thank you.
Happy birthday.
जाऊ द्या, पाणी नसते.
हो, जायचं.
थांब ना.
थांब बेटा, थांब.
हो हो.
जेवण करून जाय ना बाई. हा? तिच्याजवळ बसत आहे.
बस. हां, तसं तिकडे पाहते मग वहिनीकडे.
येतो म्हणत मग आले. लावा पंखा लावा.
लावा आता. ते मेणबत्त्या बी आणलेल्या होत्या आणि त्याने लावलं नाही ना.
तू खुर्चीवर बस ना.
तेवढ्या लवकर गळेल.
हा दीदी.
हे घ्या. टीव्ही लावा असतो आहे.
विजू बेटा, त्याला विजू खूप मार
मार तर ते अशी बस ना, एका ठिकाणी बस ना बाबे.
ते राहिलं ना त्याला घाबरते.
ते चेटतंय ना, त्याला घाबरू राहिले. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Trisha, happy birthday to you.
गिफ्टचं पडलंय. इधर आ.
चल आज केक कट कर ना.
काय म्हणतो शिव?
केक कट करू.
हा.
पकड.
कुछ नहीं हुआ, बस रे भाऊ.
इकडून यावं.
ते काही बसत नाही खुर्चीवर, ते मामाजवळ.
विराजचा बी बर्थडे गुरुवारीच होता, त्रिशाचा बर्थडे गुरुवारीच आहे.
तिला भाऊजवळ द्या ना तिले भाऊजवळ.
असं पकड. हा.
दोघं भावाचा बर्थडे गुरुवारीच आहे.
खाली असं वाकून बसा.
खाली बसणार तो तिच्या खुर्चीजवळ.
तेरी गिफ्ट. खुशी का माऊत नाही. हा.
तिच्या बी हातात द्या.
Happy birthday to.
पकड बेटा असं हातात. हा.
हे असं दुरून काढला की ते वरचं बी येते गुड्डी.
हा.
असं मागून काढला.
काढला तसा नवीन फोटो त्यांचा.
हा काय.
ऊपर दे.
चुटकी.
तो विराज नाही बसू राहिला. खुशीले फोटो जावाला निटाट आहे. ठेवला बस झालं म्हणे तुमचं चालत.
काय म्हणते, गिफ्ट द्या.
गिफ्ट द्या मग आता पटापट.
हा हा हा.
केक कापतो का बा?
हा, केक काप. हा हा हा, केक काप. हा, काप ना.
काप कर, कट कर, कट कर. हॅपी बर्थडे
काप ना.
कर, हॅपी बर्थडे कर.
आम्ही पुढच्या महिन्यात महिना. विराज, इकडे पाय, आत्याकडे पाय रे.
त्यांना
माय बडे पापान डॉल आणली त्रिशाले.